जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये शेतकऱ्याकडून खरेदी केलेली टोमॅटो व्यापाऱ्यांना पुन्हा सॉर्टिंग करून त्याची निवड करून पुन्हा व्यवस्थित बावीस किलोचं क्रेट भरावं लागतं आणि मग त्यांना मार्केटमध्ये बाहेर विक्रीला न्यावे लागतात. त्याच्यानंतर व्यापाऱ्यांना कुठे त्याच्यातले चार पैसे मिळतात. परंतु सध्या बाजारभाव फिक्स नसल्यामुळे, म्हणजे साधारण पाचशे रुपयाच्या आसपास असल्यामुळे व्यापारी सुद्धा फार समाधानी असं नाही, शेतकऱ्यांचं देखील मोठं नुकसान होतोय. नारायणगावच्या मार्केटमध्ये सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी नेहमीप्रमाणे टोमॅटोची आवक मोठ्या प्रमाणात झाली. या दिवशी टोमॅटो काय भाव विक्री झाली आपण जरा समजून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
सत्रह जुलाई दो हज़ार पंचवीस क्या रेट मिला आर्यमान को?
हम्म। आर्यमान को आज पाँच सौ चार सौ नब्बे रुपये तक मिला है.
और बासठ बेचालीस?
बासठ बेचालीस बासठ बेचालीस दो सौ से लेके ढाई सौ, पौने तीन.
मेघदूत?
मेघदूत का आवक नहीं था हमारे पास.
आवक का नहीं है. और दूसरा और कोई इधर वैरायटी साऊ?
साहू का पाँच सौ रुपया गया है.
पाचशे रुपये.
हाँ.
बाजार बढ़ेगा या कम हो जाएगा?
बाजार का तो अभी आगे का बता नहीं सकते.
अच्छा, आगे. नारायणगावच्या मार्केटमध्ये शेतकऱ्यांच्या टोमॅटोला मागणी चांगली असल्यामुळे आणि आजूबाजूच्या तालुक्यातील शेतकरी इथं अधिक संख्येने विक्रीला येतात. मुंबई सारख्या ठिकाणचे व्यापारी किंवा इतर राज्यातले व्यापारी सुद्धा नारायणगावच्या टोमॅटोमध्ये टोमॅटो खरेदीसाठी येत असतात. सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आर्यमान आणि मेघदूत या व्हरायटीला पाचशे रुपयाच्या आसपास बाजारभाव मिळाला. इतर व्हरायटी मात्र दोनशे पासून तर चारशे रुपयाचे बाजारभाव मिळालेले आहेत. सध्या पावसाने उघडीप दिल्यामुळे आवक देखील मोठ्या प्रमाणात होत आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये ज्यावेळेस शेतकऱ्याकडनं टोमॅटो खरेदी केली जातात त्यावेळेस नंतर ती सॉर्टिंग करून योग्य पद्धतीनं बावीस किलोचं क्रेट भरलेलं जातं आणि त्याच्यानंतर ती टोमॅटो बाहेर विक्रीला पाठवले जातात. कधी कधी शेतकऱ्यांना असं वाटतं की बाबा आमच्या टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळावा आणि व्यापाऱ्यांना खूप पैसे मिळतात, परंतु तशी वस्तुस्थिती नसते. व्यापाऱ्यांना सुद्धा प्रचंड मेहनत घ्यावी लागते, माल सॉर्टिंग करावा लागतो, बावीस किलोचं क्रेट करावं लागतं आणि चांगले प्रतवारी करून पुढे पाठवावी लागतात. अनेक वेळेला माल खराब होतो, पुढे चांगलं गिऱ्हाईक मिळेलच याची शाश्वती नसते. शिवाय पैसे सुद्धा व्यवस्थित मिळतील, वेळेत मिळतील याची खात्री नसते. नारायणगावची मार्केट खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांसाठी चांगल्या प्रकारे वरदान आहे. बाजारभाव अधिकचा मिळावा अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा देखील आहे. व्यापारी बांधव सुद्धा शेवटी आपलेच आहेत, तेही शेतकऱ्याची मुलंच आहेत, त्यांना सुद्धा यातनं चार पैसे मिळण्यापेक्षा विक्री झालेल्याचे पैसे किमान मिळावेत अशी सुद्धा त्यांची अपेक्षा राहिलेली आहे.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या प्रमाणात टोमॅटोची आवक झालेली आहे. टोमॅटो व्यापाऱ्यांनी खरेदी केल्यानंतर तो माल सॉर्टिंग करून भरला जातो आणि हा माल भरत असताना त्या क्रेटला कागद लावून भरणे, बावीस किलोचं क्रेट तयार करणे, हे सगळं काम त्या मंडळींना करावं लागतं आणि त्याच्यामध्ये सुद्धा व्यापाऱ्यांची पण खूप मोठी मेहनत रा-, असते. अनेक वेळेला आपण असं म्हणतो की याच्यामध्ये बाबा व्यापाऱ्यांना खूप पैसे मिळतात. आपण व्यापाऱ्यांची बाजू घेतो असं नाही, परंतु हे खूप मेहनतीचं चिकाटीचं काम आहे. शेतकऱ्यांनी जे टोमॅटो विक्रीला आणतात ते क्रेट बावीस किलोचं असतं, कधी कधी ते कमी भरतं, मग सॉर्टिंग करून व्यापाऱ्यांना तो माल व्यवस्थित भरावा लागतो. नारायणगावचे टोमॅटो मार्केट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिचित असल्यामुळे या ठिकाणी अधिकची आवक होते आणि बाजारभाव देखील चांगला मिळतो. शेतकऱ्यांना देखील अधिकचा बाजारभाव मिळावा अशी सततची अपेक्षा राहिलेली आहे. नारायणगावच्या या मार्केटमध्ये बघा, व्यापारी ज्यावेळेस माल खरेदी करतात त्याच्यानंतर व्यापाऱ्यांना देखील किती मेहनत करावी लागते. जगाचा पोशिंदा हा बळीराजा रात्रंदिवस राबून टोमॅटो पिकवत असतो, माल विक्रीला घेऊन येतो, परंतु व्यापाऱ्यांची सुद्धा खूप मेहनत असते. हे आपण व्यापाऱ्यांची बाजू घेतोय असं नाही, शेवटी वास्तव पण मांडलं पाहिजे. सॉर्टिंग करावं लागतं. नमस्कार, आज सतरा जुलै दोन हजार पंचवीस टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला?
नमस्कार. टोमॅटोला माल बघून बाजार आहे सर. आता आर्यमानचे बाजार आज आहे ना साडेतीनशे पासून साडेचारशे रुपये, एखादा वकल पाचशे निघेल, सरासरी चारशे ते साडेचारशे रुपये जास्त चालले बाजार.
बासष्ट बेचाळीस
ते नाही चालत मला आता, ते लाईक नाही करत कोणी. दोनशे पासून अडीचशे पर्यंत आर्यमानचे सांगतो बाजार.
आर्यमान आणि मेघदूत
मेघदूत पण चारशे साडेचारशे, साऊ चारशे ते पाचशे.
साऊ बाजार वाढतील का?
बाजार वाढतील नाही, पण एवढं स्थिर राहते बाजार. बाजार वाढणार नाही, पण कमी नाही होणार.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये दररोजची आवक अधिक प्रमाणामध्ये होते. टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळवून द्यावा असा व्यापाऱ्यांचा नेहमी प्रयत्न राहतो. त्यांना देखील माल खरेदी केल्यानंतर इतर ठिकाणी पाठवताना सॉर्टिंग करून भरावं लागतं. पुढे चांगलं गिऱ्हाईक मिळालं पाहिजे, पैसे मिळाले पाहिजेत, बाजारभाव चांगला मिळाला पाहिजे अशी अपेक्षा असते. सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला प्रत्यक्षात बाजारभाव काय मिळाला आपण जरा जाणून घेऊया. साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सतरा जुलैला टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला? सुरुवात आपण करू साऊ पासून.
साऊचे माल चारशे पासून साडेचारशे, काही माल चारशे साठ साठ सत्तर ऐंशी पर्यंत पण घेतले मॉलचे माल.
आर्यमान
आर्यमानचे पण तेच बाजार होते साडेतीनशे पासून साडेचारशे पर्यंत.
बासष्ट बेचाळीस
ते आता थोडेसे अथर्व आणि बासष्ट बेचाळीस हे दीडशे पासून तर तीनशे पर्यंत. हे माल तिसऱ्या चौथ्या दिवशीला पोचत नाहीये.
आता मेघदूत काय परिस्थिती?
दुसऱ्या दिवशी मेघदूतची नवीन माल यायला चालू झालेत, पण त्याच्यावर थोडासा टीकचा प्रकार आहे. काही जे चांगले माल होते ते साडेचारशे पावणे पाचशे रुपये गेले.
म्हणजे बाजार पुढे वाढतील की काय शक्यता?
मालाची टिकाऊपणा जसा येईल, मालाची क्वालिटी जशी येईल, जशी गुणवत्ता चांगली येईल तशी बाजारावर अवलंबून आहे बाजार तर त्या पद्धतीने.
गुणवत्ता चांगली पाहिजे. शेतकरी बांधवांना काय आव्हान?
काही नाही, चांगल्या मालांना चांगले बाजारभाव आहेत, त्याच्यामुळे गुणवत्तेला थोडंसं लक्ष दिलेलं चांगलं राहील.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक नेहमीप्रमाणे अधिकची झाली. आर्यमान आणि त्याचबरोबर मेघदूत या दोन व्हरायटीला बाजारभाव चांगला मिळतो, परंतु इतर व्हरायटींचे बाजारभाव कमी झालेले आहेत. साऊचा देखील बाजारभाव साधारण पाचशेच्या आसपास आहे, परंतु बासष्ट बेचाळीस आणि आता विरांग तर जवळजवळ बंद झालेले आहे, परंतु इतर जी काही व्हरायटी जी आहेत त्याला बाजारभाव कमी झालेले आहेत. माल शेवटच्या टप्प्यामध्ये आहे, त्यामुळं या मालाला बाजारभाव कमी पाहायला मिळतो. परंतु जो सुपरचा माल आहे, प्रामुख्याने आर्यमान आणि मेघदूत ह्या टोमॅटोला साधारण तीनशे रुपयापासून तर पाचशे रुपयापर्यंतचे बाजारभाव मिळालेले आहेत. व्यापारी बांधवांना विनंती आहे की शेतकरी अतिशय मेहनतीनं शेतामध्ये टोमॅटो पिकवतो, विक्रीला आणतो, तुमच्याकडून या मालाला अधिकचा बाजारभाव मिळावा अशी अपेक्षा आहे. व्यापारी बांधवांनो, तुमचं देखील काम चांगलं राहिलेलं आहे, तुम्ही सुद्धा शेतकऱ्याचीच मुलं आहे, तुमच्याबद्दल आम्ही असं वेगळं काही बोलणार नाही किंवा काही कारण पण नाही, पण एक निश्चित आहे शेतकऱ्यांच्या मालाला अधिकचा बाजारभाव मिळवून द्या अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.